नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा चे आयोजन करण्यात आले आहे. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. कल्याण पूर्व येथे आज आनंदवाडी येथे सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर सभागृहामध्ये भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी यांची संयुक्त बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. महाबोधी महाविहार बोधगया हे हिंदूंच्या ताब्यात आहे, ते बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे या मागणीसाठी आज 12 मार्च 2025 रोजी आज सकाळी 11 वाजता ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर भारतीय बौद्ध महासभा व केंद्रीय शिक्षक शिक्षिका बौद्धचार्य ठाणे जिल्ह्यातील तालुका आणि शाखेचे पदाधिकारी, समता सैनिक दलाचे सैनिक, उपासक उपासिका यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे. तसेच वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी या धडक मोर्चेत मोठ्या संख्येने सहभागी होऊन या मोर्चात सहभागी व्हावे असे आवाहन भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सचिव BH Gaikwad यांनी केले आहे. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
12 मार्च संपूर्ण राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार, त्याचप्रमाणे आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब, राष्ट्रीय कार्याध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने उद्या पूर्ण महाराष्ट्रभर जो आंदोलन जाहीर केलेलं आहे त्याप्रमाणे या ठाणे जिल्ह्यामध्ये कलेक्टर कचेरीवरती ठाणेकरांचा मोर्चा हा प्रचंड प्रमाणामध्ये प्रचंड लोकसंख्येच्या उपस्थितीमध्ये धडकणार आहे.
दिनांक 9/3/2025 रोजी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर व भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष भीमरावजी आंबेडकर यांनी दोघांनी संयुक्तपणे महाराष्ट्रभर बौद्धविहार मुक्त करण्यासाठी जे आंदोलन पुकारलेलं आहे त्यांनी हाक दिलेली आहे. या ठिकाणी ठाणे जिल्हा भारतीय बौद्ध महासभेचे सन्माननीय अध्यक्ष विजयजी गायकवाड साहेब यांच्या अध्यक्षतेखाली या मोठ्या प्रमाणात इथे मिटिंग झाली आणि मिटिंगमध्ये सर्व लोकांनी आपापले विचार मांडले व उद्याचा मोर्चा जो आहे तो मोठ्या प्रमाणात यशस्वी करण्यासाठी सर्वांनी मेहनत करावी आणि सर्व जास्तीत जास्त लोक येतील अशा प्रकारचे या ठिकाणी नियोजन करण्यात आलं. मी वंचित बहुजन आघाडीच्या सर्व ठाणे जिल्ह्यातील पदाधिकारी, युवक आघाडी, महिला आघाडी व सर्व वार्ड अध्यक्ष यांना या तुमच्याद्वारे आवाहन करतो की आपण उद्याच्या मोर्चाला प्रचंड प्रमाणात जास्तीत जास्त लोकांना घेऊन यावं, आपण स्वतः यावं. धन्यवाद.
कलेक्टर ऑफिस येथे मोर्चा निघणार आहे. तर त्या मोर्चासाठी सर्व भारतीय बौद्ध महासभेचे महिला पदाधिकारी, केंद्रीय शिक्षक, समता सैनिक दल तसेच वंचित बहुजन आघाडी, महिला आघाडी, सम्यक विद्यार्थी आंदोलन, युवा आघाडी या सर्व पदाधिकाऱ्यांनी यांनी जास्तीत जास्त संख्येने तिथे उपस्थित राहायचं आहे. कारण ही लढाई आपल्या अस्तित्वाची आहे. हा संघर्ष हा शेवटचा संघर्ष असणार आहे जो आपल्याला महाबोधी बुद्ध विहार आपलं ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करायचं आहे. ही लढाई जर आपण आता लढलो नाही मोठ्या संख्येने तरी पुन्हा होणार नाही. त्याच्यामुळे या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने तिथे उपस्थित राहावं.
या ठिकाणी तालुक्यांना आवाहन करणार आहोत का उद्याच्या मोर्चा यशस्वी करण्यासाठी प्रत्येक केंद्रीय शिक्षक, केंद्रीय शिक्षिका, बौद्धाचार्य, माजी सामनेर, समता सैन्य दलाचे अधिकारी, जवान या सर्वांना त्या ठिकाणी सामील करून हा शांती मार्च रॅली मोर्चा यशस्वी करू.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.